या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कागल तालुक्यातील बेलेवाडी इथं राजे फाउंडेशन व राजे बँकेच्या वतीनं उद्या मंगळवार एकोणीस ऑगस्ट रोजी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. शाहू कारखान्याचे संस्थापक राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या सत्तराव्या जयंतीनिमित्त आयोजित या शिबिरामध्ये नागरिकांसाठी विविध उपचारांची मोफत तपासणी व उपचार केले जाणार आहेत. शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे व राजे बँकेच्या अध्यक्षा निवेदिता घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली बेलेवाडी येथील प्राथमिक शाळेच्या प्रांगणात हे शिबिर होणार आहे. डोळ्यांचे विकार, हृदयविकार, मूत्रविकार तसेच जनरल तपासणी अशा विविध विभागांमध्ये मोफत तपासणी केली जाणार आहे. महिलांसाठी पाच रक्तचाचण्या मोफत होणार आहेत. मोतीबिंदू तसेच इतर डोळ्यांचे आजार असल्यास शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार असून आवश्यकतेनुसार सवलतीच्या दरात चष्मे उपलब्ध करून दिले जाणार आहेत. रक्तदाब, रक्तातील साखर, ई सी जी, अँजिओग्राफी देखील मोफत होणार असून टू डी इको व टी एम टी तपासण्या सवलतीच्या दरात होणार आहेत. नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी हर्निया, अपेंडिक्स, मुतखडा, प्रोटेस्ट यासारख्या आजारांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. सकाळी साडेदहा ते दुपारी तीन या वेळेत हे शिबिर पार पडणार असून जास्तीत जास्त नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे.